Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
करंजी रोड महामार्गावर भीषण असा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये 7 जण गंभीररित्या जखमी झाल्याची बातमी आता समोर येत आहे. ती म्हणजेच करंजी रोड, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातील करंजी रोड येथील नागपूर पांढरकवडा महामार्गावर आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास प्रयागराजकडे जाणाऱ्या दोन कारचा अपघात होऊन यात 7 जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रयागराजकडे जाणाऱ्या कर्नाटक बँगलोरकडील दोन वाहने करंजी महामार्गावर भरधाव वेगाने नागपूरच्या दिशेने जात होती. मात्र अचानक रित्या एका कारचा टायर फुटल्याने भरधाव कारचा वेग अनियंत्रित होऊन करंजी महामार्गावर उभ्या खाली पाणी टँकरवर धडक देत करंजी येथे नागपूर बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशासहित 7 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. यात गाडी क्रमांक KA 51 MM 7804 यातील 4 जण व नागपूरकडे जाणारे प्रवासी 3 असे एकूण 7 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. अपघात घडताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीनं करंजी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी घटनास्थळी धाव घेतली. महामार्गावरील खोळंबलेली वाहतूक त्यांनी व्यवस्थित करीत वाहतूक पूर्ववत केली. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहने विखुरली गेली आहेत. जर का चारचाकी वाहनांमध्ये एअर बॅग नसत्या तर मोठी जीवितहानी या ठिकाणी घडली असती. याशिवाय करंजी रोड येथे नागपूर दिशेने जाणाऱ्या राज्य महामंडळ बसेस ह्या सर्व्हिस रोडवरून गेल्या असत्या तर आज उभ्या प्रवाशांवर अपघात ओढावला नसता. अपघाताचा अधिक तपास महामार्ग पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी पांढरकवडा तालुका प्रतिनिधी राजीव आगरकर, जिल्हा यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.